कुंभोज येथे हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठेला वानरराजाची उपस्थिती. भारतीय संस्कृती व परंपरेनुसार हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील जय हनुमान तालीम व्यायाम मंडळ व जीवन विद्या मिशन यांच्या सहकार्याने व लोकवर्गणीतून केलेल्या हनुमान तालमीत नवीन हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवत करण्यात आली. भाविकांच्या उपस्थितीत व ढोल ताशांच्या गजरात मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विधिवत प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर सायंकाळी प्रत्यक्ष हनुमानाच्या रूपात हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा ठिकाणी वानरराजानं हजेरी लावली. पूजेसाठी ठेवलेले केळ खाऊन सर्व भाविकांना दर्शन दिलं. नंतर शांतपणे तेथून निघून गेले. वानराचं आगमन होणं हा केवळ योगायोग नसून हनुमान तालमीतील मूर्ती जागृत असल्याची प्रत्यक्ष अनुभूती भाविकांना आली. याबाबत दिवसभर परिसरात चर्चा सुरू होती. सर्व भाविकांनी तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा लाभ घेतला. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.